मंडळी नमस्कार. आपण जे कापसामध्ये आंतरमशागत करतो त्यामध्ये जी शेवटची डवरणी असते की त्यानंतर डवरणी चालणं शक्य होत नाही, नंतर कापसाची मोडतोड होते. तर ही शेवटची डवरणी जी आहे या डवऱ्याला दोरी बांधून मातीची भर अवश्य द्यावी. ही मातीची भर देताना डवऱ्याला दोरी बांधल्यानंतर त्या तासात दोरी सोडून एकदा मोकळं डवरं चालवून माती मोकळी करून घ्यावी. याचे अनेक फायदे होतात. पहिला फायदा म्हणजे मातीची भर दिल्यामुळे सऱ्या पडतात, जास्त पाऊस पडला तर शेतातून पाणी वाहून जायला मदत होते. दुसरा फायदा, तिथे कमी पाऊस पडला तर मोकळ्या मातीमध्ये पाणी भरपूर तिथं मुरते, शेताच्या बाहेर पाणी जात नाही. तिसरा फायदा, मुळांवर माती पडल्यामुळं झाडाची पकड पक्की होते, हवा वगैरे आल्यानंतर सुद्धा झाडं पडत नाही. पाचवा फायदा, माती मुळांवर पडल्यामुळं तिथे ओलावा टिकून राहण्यासाठी मदत होतो. पावसात खंड जरी पडला तरीसुद्धा एक पाणी दिल्याची बराबरी मातीची भर दिल्यामुळं होते. असे अनेक फायदे कापसाला मातीची भर देण्याचे आहेत. त्यामुळं आपल्याला शक्य झालं तर शेवटची डवरणी ही मातीची भर द्यावी आणि त्या तासात पुन्हा एकदा डवरं चालवून माती मोकळी करून घ्यावी. धन्यवाद.